नमस्कार, माझे नाव प्रतीक्षा सिद्धेश्वर गोळेकर. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय गुरुजन वर्ग व इथे उपस्थित माझ्या सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला गांधी विचार आजचा युवक याविषयी थोडंसं बोलणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकावे ही माझी नम्र विनंती. गांधीजी एक महान पुरुष होते. गांधीजींचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तरमध्ये गुजरातमधील पोरबंदर या गावी झाला. गांधीजींचे शिक्षण अठरा गांधीजींचे शिक्षण अठराशे सत्त्याऐंशीमध्ये मॅट्रिकपर्यंत झाले. मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर त्यांनी बॅरिस्टर ही पदवी मिळवण्यासाठी अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये बॅरिस्टरची परीक्षा दिली व इंग्लंडला तीन वर्षाचा अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी गेले. इंग्लंडहून अठराशे एक्याण्णवमध्ये ते परत आले बॅरिस्टर म्हणून. गांधीजी एवढे श्रेष्ठ होते, त्यांचे विचार एवढे महान होते. आपल्या आपल्या आजच्या युवकाला ते विचार खूप महत्त्वपूर्ण आहेत. आजचा युवक गांधीजींच्या विचारावर चालतो का? बघूत आपण आजचा युवक गांधीजींच्या विचारावर चालतो का? गांधीजींचा पहिला विचार अहिंसा. अहिंसा हा महत्त्वाचा विचार आहे. गांधीजींनी आजवर जेवढे आंदोलन केले ते अहिंसेच्या मार्गाने केले आहेत. एकदा काय झालं बघा, त्यां गांधीजींनी एक चूक केली होती. ती त्यांना म्हणजे त्यांच्या वडिलांना ती सांगायची होती. गांधीजींना खूप दुःख वाटत होतं, तर पण गांधीजींना वाटत होतं आपले वडील आपल्याला शिक्षा नाही देणार पण आपले डोके फोडून घेतील. म्हणून गांधीजींनी त्यांच्या वडिलाला एक चिठ्ठी लिहून दिली. त्या चिठ्ठीवर असं होतं की बाबा मला क्षमा करा, मी चुकी केली आहे, मला त्या शिक्षाचे मार द्यावी पण तुम्ही स्वतःचे डोके फोडून घेऊ नये, अशी त्यांनी चिठ्ठीत आजीजी तर केलीच होती. पण वडिलांनी ती चिठ्ठी वाचली. त्या चिठ्ठी वाचून वडिलांना दुःख झाले. वडील रडू लागले. चिठ्ठी पाण्याने डोळ्याच्या अश्रूंनी भिजून गेली. गांधीजींना खूप दुःख वाटले. गां गांधीजीही रडू लागले. असा होता गांधीजींचा पहिला अहिंसेचा धडा. आजचा युवक चालत आहे का अहिंसेच्या मार्गावर? नाही. आजचा युवकाला तर माहीत तरी आहे का अहिंसेचा अर्थ? अहिंसेचा अर्थ एका जीवाने दुसऱ्या जीवावर केलेली दुखापत किंवा न केलेली दुखापत किंवा न केलेली हिंसा. अहिंसा म्हणजे कोणत्याही जीवाला मारणं किंवा कोणत्याही जीवाला दुखावणं हे अहिंसेचा अर्थ आहे. पण आजचा युवक काय करतो, एखादं आंदोलन करतो किंवा मग वादावाद करतो. जी गोष्ट आपल्याला मिळत नाही त्याच्यावर आपण काय करतो, वाद करतो. आंदोलन कसे करतो, एकमेकाला मारहाण करतो, पुन्हा एकमेकांचे खून करतो. हे काय अहिंसेचा मार्ग तरी आहे का? नाही. म्हणून गांधीजींनी आपल्याला अहिंसा हा, जर आपण अहिंसेचा मार्ग अवलंबला तर आपले सर्व केलेले कार्य सुरक्षित होईल. आपण जे आंदोलन केले ते आपल्याला त्याच्यावर आपले चांगले फळ मिळेल. म्हणून गांधीजींनी अहिंसा हा आपल्याला चांगला मार्ग दिलेला आहे. गांधीजींचा दुसरा विचार स्वावलंबन. गांधीजी स्वावलंबी होते. गांधीजी स्वतःचे कापड स्वतःच तयार करीत असे. जसे आपल्याला लागतील तसे आपण कापड गांधीजी तयार करायचे. पण आजचा युवक स्वावलंबी आहे का? एखादं कार्य करायचं म्हटलं की आपण काय करतो, आपल्या आईला म्हणतो आई मला हे कार्य करून दे, आपल्या बाबाला म्हणतो बाबा मला हे कार्य करून दे. पण गांधीजी काय करत होते, स्वतःचे भांडे स्वतःच घात घासत होते, स्वतःचे कपडे स्वतः धुत असे. आपण काय करतो, दुसऱ्याला सांगतो आमचे भांडे घासा, आमचं धुणं धुवा, पण जर आपण गांधीजींचा स्वावलंबन हा जर मार्ग अवलंबला तर आपण स्वावलंबी होऊ, आपले पैसे जाणार नाहीत, आपण आपलं कोणतंच काम कुठेही अडकणार नाही. गांधीजींचा तिसरा विचार सत्य. गांधीजींनी सत्याच्या मार्गावर आजवर जेवढे आंदोलन केले ते सत्याच्याच मार्गावर केले. गांधीजींनी असत्याचा मार्ग अवलंबला नाही. पण आजचा युवक करत आहे का सत्याच्या मार्गाने काम? तर नाही. आजचा युवक सत्याच्या मार्गाने काम करत नाही. तो काय करतो, एखादं शासकीय काम करायचं असलं, ते काम होत नसेल तर गांधी आपण काय करतो किंवा आजचा युवक काय करतो, त्या शासकीय कर्मचाऱ्याला पैसे देतो आणि माझं एवढं काम करा म्हणतो. पण तो आपल्याला माहीत आहे का की योग्य काम करेल म्हणून? नाही. म्हणून आपण जर कायद्यानुसार चाललो किंवा मग आपल्या आपण जर चुकीचा मार्ग अवलंबला नाही किंवा सत्याचा मार्ग अवलंबला तर आपले काम योग्य होईल व पैसे वाचतील. हा आहे गांधीजीचा सत्याचा विचार. गांधीजींचा चौथा विचार शांतता. एकदा काय झालं बघा, गांधीजी रेल्वेमध्ये बसले होते. त्यांनी फर्स्ट क्लासचे तिकीट काढले होते. पण तिथे एक इंग्रज कर्मचारी कर्मचारी आला आणि तो गांधीजींना म्हणाला, ए चल उठ. मग गांधीजी म्हणाले, मी का उठू? तर तो म्हणाला की इथे तुझ्यासारख्या दुष्ट व्यक्तीला जागा नाही, तुझ्यासारख्या काळ्या व्यक्तीला जागा नाही. गांधीजी म्हणाले, गांधीजींच्या लक्षात आलं की मी काळा आहे आणि मी फर्स्ट क्लासचे तिकीट काढले आहे, मी काळा असल्यामुळे मला हे बसू देत नाही. मग तो कर गांधीजी तो तो इंग्रज कर्मचारी त्या रेल्वे रेल्वेच्या कर्मचाऱ्याकडे गेला किंवा रेल्वेच्या मालकाकडे गेला आणि म्हणाला, ह्या माणसाला उठवून माझी जागा आहे, मला बसवा. तर तो कर्मचारी आला आणि गांधीजींना बाहेर काढले. गांधीजीला त्या थंडीमध्ये कुडकुडत कुडकुडत गांधीजीला बाहेर काढल्यानंतर गांधीजींनी दुसऱ्या दिवशी प्लॅटफॉर्मवरल्या मालकाकडे तक्रार केली आणि हिंदू लोकांना किंवा आफ्रिकेतील लोकांना त्या फर्स्ट क्लासच्या जागेवर बसण्यासाठी जागा दिली. धन्यवाद. एवढे बोलून मी माझे भाषण थांबवते. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.